जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठान यांच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा.
ये कोटि कोटि वंदन है महू की फिजा में और भीमा का अभिनंदन है महू की फिजा में.
उल्हासनगरमध्ये साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश जाधव यांच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून कामगार दिन सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कामगार आणि पत्रकार यांना कामगार गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आज चंद्र सूर्य राजो स्वातंत्र्य भारताचे.
हे माझी मैना गावाकडे लागली, माझ्या चिताची बुद्धी अटायली. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी तुना नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
आज एक मे महाराष्ट्र दिन, त्याचबरोबर कामगार दिवस आहे. गेली अनेक वर्ष साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठान आणि संविधान हक्क परिषद या माध्यमातून गेली अनेक वर्ष आम्ही महाराष्ट्र दिनाचं नेहमीच सातत्याने आयोजन करण्यात आलेलं आहे. मी एक मराठी माणूस आणि महाराष्ट्र प्रेमी माणूस आहे. या महाराष्ट्रात जन्माला आलेले सर्व महापुरुषांच्या विचारांवर प्रेम करणारं आमचं प्रतिष्ठान आहे. आमचे सर्व कार्यकर्ते प्रेम करणारे आणि या महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन पाहिजे तसा या महाराष्ट्र राज्यात होत नाही याची मनाला मात्र मला नेहमीच खंत वाटते की या महाराष्ट्रासाठी एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे. रक्तरंजित इतिहास या महाराष्ट्राला आहे, परंतु आपल्या मराठी माणसाला महाराष्ट्र दिन साजरा का करावा वाटत नाही त्याची खंत वाटते. मी तर शासनाला या माध्यमातून विनंती करेल की आपले जे काही आमदार महाराष्ट्र विधान परिषदेत आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, प्रत्येक आमदाराने या दिवशी प्रत्येक आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र दिन एका एक नॅशनल फेस्टिवल म्हणून, राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला पाहिजे, जेणेकरून एकशे पाच हुतात्म्यांना ती एक आदरांजली ठरेल. महाराष्ट्राचा अजरामर इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीला समजेल, नाहीतर पुढची पिढी ही महाराष्ट्राबद्दल काय त्यांना माहीत असेल. म्हणून हा आमचा खटाटोप असतो. कार्यक्रम करताना अनेक आर्थिक निधी चा प्रश्न असतो, निधी कसा उभा करायचा हे टेन्शन असतं. मात्र आम्ही गेले अनेक वर्ष, भले आम्हाला निधी येऊ किंवा न येऊ, आम्ही सातत्याने हा महाराष्ट्र दिन आम्ही साजरा करीत आलेलो आहोत आणि करणार. आणि हीच आमची महाराष्ट्र दिनानिमित्त खरं आमची प्रांजळ इच्छा असणार आहे. आणि आमच्या पाठीमागे नेहमीच हिंदू सेनेचे आमचे मोठे मार्गदर्शक किशोरजी वाणी साहेब नेहमीच आमच्या पाठीशी उभे असतात. अशी मान्यवर ह्या जगामध्ये खूप कमी आहेत वाणी साहेबांसारखे, की त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही अशा मोठ्या पद्धतीचे कार्यक्रम करू शकतो. खऱ्या अर्थानं आजच्या या कार्यक्रमाला पण वाणी साहेब आमच्या शब्दाला मान देऊन आलेले आहेत, त्यांचेही आम्ही आणि सर्व आभार मानतो आणि सर्व पत्रकार मित्रांचं आभार मानतो आणि सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.